रसिको हो, स्तवन झालं, गण झालं आणि गवळण सुद्धा झाली. तर आता मुख्य विषय तो म्हणजे प्रश्न आणि उत्तराचा. तर सुकांत बुवांची माझ्या बारी होता, तुम्हाला मागाशी सांगितलंय, पण बुवा माझा आताचा सुद्धा प्रश्न तोच आहे. या रसिकांच्या माहितीसाठी मी माझा प्रश्न सांगतोय, लक्ष असू द्या. प्रश्न असा आहे की मंदोदरी आणि बिभीषण यांना एक पुत्र रत्न झाला, त्या पुत्राचं नाव काय बुवा? सूचना: मेघनाथ, प्रहस्त, अतिकाय, देवांतक, नारांतक, त्रिशिरा आणि अक्षय कुमार. हे सोडून सांगा बुवा. आणि बुवा माझी काही जबरदस्ती नाही की तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या, पण बुवा उगाच खोटं नाटक किंवा थातूर मातूर उत्तर बुवा देऊ नका, त्यांनी पटवून घेणार नाही बुवा आणि खपून घेणार नाही बुवा, आधीच सांगतो तुम्हाला. कारण या ज्या मागच्या बाऱ्या, त्या मागच्या बारीमध्ये बुवाने बुवाचे सहगायक विश्वनाथजी लाड यांनी प्रश्नाचं माझ्या उत्तर दिलं, पण सगळं उत्तर चुकीचं. तिन्ही बाऱ्यांना वेगवेगळे उत्तर देऊन बुवानी सगळी वाट लावली. बुवा तुम्हाला परत एकदा सांगतोय की जबरदस्ती नाहीये बुवा, तुम्ही तुमच्या परीने उत्तर द्या, टाइम घ्या, वेळ घ्या बुवा. आणि बुवा आता माझ्या पदाकडे बोलतोय, पद कसं आहे लक्ष असू द्या, वेळ झालेला आहे, बुवांना सुद्धा बारी करायची आहे. म्हणून काय म्हणतोय बघा, शेर गातो पहिला, नंतर मग पदाला सुरुवात करतो. म्हणून काय म्हणतोय बघा, अरे किती पाहिला असा लांडगा नकोला, हा लय लांडगा मला पाहिजे बुवा तुझ्यासारखे बुवा. मला जास्त नाही, मी 1.5 ते 2 वर्ष शक्ती तुऱ्यामध्ये आहे, पण बुवांचा जवळजवळ 5 ते 6 वर्ष बुवा शक्ती तुऱ्यामध्ये आहेत. बुवांना माझ्यापेक्षा जास्त अनुभव असेल बुवाना. म्हणून काय म्हणतो बघा, अरे किती पाहिला असा लांडगा नकोला, जोडीला भेटलाय मला सुकांत बुवा तुरेवाला. अरे शाहीर समीर म्हणतात मला, अरे मारेन सामन्यात बाजी, पण तेरे सामने मैं झुकेगा नहीं साला.
बुवा पद काय गाते बुवा, लक्ष असू द्या. म्हणून काय म्हणतोय बघा. अरे मर्दा मर्दा सारखा तू वाग. बुवा तुमचा पण आवाज असा झाला पाहिजे. मी म्हणत नाही की माझा आवाज चांगला हाय, पण बुवा तुम्ही त्या तारा सुरात गा जरा व्यवस्थित बुवा. अरे मर्दा मर्दा सारखा तू वाग, अरे नाहीतर देईन तुला बिबव्याचा डाग. आता बिबव्याचा डाग तुम्हाला माहिती असेल, बिबव्याचा डाग दिला तर काय होतं ते बुवा. असंही बुवाला भरपूर मी बिबव्याचा डाग दिलेला आहे बुवा अगोदर, बुवाला माहिती असेल. अरे मर्दा मर्दा सारखा तू वाग, अरे नाहीतर देईन बिबव्याचा डाग. लिंग पिसाट सुटला सर. मग अरे चमडी चोर हा एक नंबर. असं का म्हणतोय बुवा, ते शास्त्रामध्ये सांगतो जरा ध्रुवपद ऐक. अरे चमडी चोर हा एक नंबर, आज तडाख्यात भेटला सर. बुवा शास्त्र आहे का, दास कबीर आणि तुलसीदास वाण्याची ही कथा आहे. वाणी बोलतो की एक दिवस तुझी बायको मला दे आणि सामुग्री म्हणजे जेवणाचे साहित्य असतं ना ते घेऊन जा, तुझी उतारी घेऊन टाक आणि हा विषय तरच तुला सामान मिळेल बुवा. हाच विषय आहे दास कबीर आणि तुलसीदास वाणीचा. म्हणून काय म्हणतो बघा. अरे मर्दा मर्दा सारखा तू वाग, नाहीतर देईना बिबव्याचा डाग. मर्दा मर्दा सारखा तू वाग, अरे नाहीतर देईना बिबव्याचा डाग. अरे लिंग पिसाट सुटला सर. चमडी चोर हा एक नंबर, चमडी चोर हा एक नंबर, आज तडक्यात भेटला सर. चमडी चोर हा एक नंबर, आज तडक्यात भेटला सर. मर्दा मर्दा सारखा तू वाग, नाहीतर देईन बिबव्याचा डाग. मर्दा मर्दा सारखा तू वाग, नाहीतर देईन बिबव्याचा डाग. अरे लिंग पिसाट सुटला सर. बाईच्या नादी लागून वेड्या मरशील तू करमान,
मरशील तू करमान, मरशील तू करमान.
बदनाम ठरला शेवटी तू हरला, डाग लागला धर्मात.
लाल लाल धर्मात, लाल लाल धर्मात.
लावून साऱ्या या गोष्टीची आस, पुराण कथा सांगतो मी खास. लावून साऱ्या या गोष्टीची आस, पुराण कथा मी सांगतो मी खास. शेवटी तू वाटला सर. चमडी चोर हा एक नंबर, चमडी चोर हा एक नंबर, आज तडक्यात भेटला सर. चमडी चोर हा एक नंबर, आज तडक्यात भेटला सर.
चमडी चोर हा एक नंबर, आज तडक्यात भेटला सर. चमडी चोर हा एक नंबर, आज तडक्यात भेटला सर.
मर्दा मर्दा सारखा तू वाग, नाहीतर देईन बिबव्याचा डाग. मर्दा मर्दा सारखा तू वाग, नाहीतर देईन बिबव्याचा डाग. अरे ते पिसाट सुटला सर.
चोर हा एक नंबर, आज तडक्यात भेटला सर. चमडी चोर हा एक नंबर, आज तडक्यात भेटला सर. चमडी चोर हा एक नंबर, आज तडक्यात भेटला सर.